नमस्कार सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल Kalpana Vlogsमध्ये. तर आज आपण केस स्टडी या विषयावर जाणून घेणार आहोत. केस स्टडी म्हणजे अशी माहिती की जर या केस स्टडीप्रमाणे आपल्याला एखादी घटना गावामध्ये काम करताना समोर आली किंवा गावात घडली तर अशा वेळी एक आशा म्हणून आपण काय केले पाहिजे किंवा ती घटना कशी हाताळली पाहिजे. तर ही केस स्टडी आपल्याला सर्टिफिकेशन सर्टिफिकेशन ट्रेनिंगमध्ये शिकवल्या जाते. या केस स्टडीमुळे गावात काम करताना आपल्याला फार मदत होते. तर आपण ही केस स्टडी बघूया आणि त्याच्यातील प्रश्नांची उत्तरे सोडवूया. तर आपण आता केस स्टडी वाचून घेऊया सर्वात आधी आणि त्यानुसार मग प्रश्नांची सोडवणूक करूया. तर केस स्टडी अशी आहे. सोळा वर्षाच्या सुलेखाचं लग्न चोवीस वर्षाच्या अरविंदबरोबर झाले. सुलेखाला पुरेसे जेवण मिळायचे नाही आणि तिला शेतावर आणि घरात खूप काम करावे लागायचे. ती नेहमी थकल्यासारखी असायची. तिच्यात अगोदरच रक्त कमी होते आणि ती अशक्त होती. जेव्हा ती दुसऱ्यांदा सहा महिन्याची गरोदर होती, एका सायंकाळी खूप थकल्यामुळे तिला झोप लागली. तिने अरविंदच्या दार ठोठावण्याचा आवाज ऐकला नाही. त्याच्या आईने दार उघडले. त्याने सुलेखाला झोपलेलं बघताच तो तिच्यावर ओरडला, शिव्या दिल्या आणि त्याने तिच्या पोटात लाथ घातली. तिला जेवण वाढायच्या वेळी परत थोबाडीत मारली आणि ओरडला, हे कसलं जेवण बनवलं आहेस तू? इतकी क्षुल्लक गोष्टसुद्धा नीट करू शकत नाहीस. दोन दिवसांनी तिचा गर्भपात झाला. अशा प्रकारे ही केस स्टडी आहे. तर आता यातील आपण प्रश्न वाचूया. आशा म्हणून तुम्ही सुलेखाला कुठल्या प्रकारची मदत आणि आधार देऊ शकाल? तर एक आशा म्हणून आपण सुलेखाला खालीलप्रमाणे मदत करू शकतो की प्रत्येक वेळी म्हणजे स्थिती वेगवेगळी असेल आपल्यासाठी. सुलेखाची स्थिती जाणून घ्यायची आपल्याला, तिला आपल्याला भावनात्मक आधार द्यायचा आहे, तिच्यावर उपचार करायचा आहे आणि गर्भानंतर गर्भपातानंतर काळजी घेण्यासाठी परत तिच्यासोबत संपर्क साधायचा आहे, तिचा आत्मविश्वास वाढवायचा आहे आणि या परिस्थितीमध्ये तिने काय करायचे आहे, कोणाची मदत घ्यायची आहे, तिने कायदेशीर कारवाई करायची का, कानूनची मदत घ्यायची काय, हे आपण तिला सजेशन करायचे आहे. आणि त्यानंतर कायदेशीर कारवाई आणि अधा अधिकार जे आहेत ते तिला आपण सांगायचे आहे. म्हणजे ही घरगुती हिंसाचाराचा हा प्रकार आहे, तर अशा वेळी तिला कुठे मदत मिळू शकते, ती कोणाला मदत मागू शकते, ती कायद्याची मदत घेऊ शकते काय, तर या प्रकारे आपण तिला तिचे जे अधिकार आहे ते आपण तिला सांगायचे आहे. कारण ती त्यांच्या घरातली गोष्ट आपण जरी म्हटलं की ती घरातली गोष्ट आहे, पण तिच्यावर जो हिंसाचार झाला आहे, तिच्यावर अत्याचार झाला आहे, तिचा जो गर्भपात झाला आहे आणि तिला गरोदर असतानासुद्धा जे तिची काळजी घ्यायला पाहिजे होती तिची काळजी घेतली नाही, तिला जेवणसुद्धा नाही, त्यातच तिला गरोदरपणामध्ये काम पण करावं लागायचं. तर ही जे तिच्यावर अत्याचार होत होता याविषयी ती कुठे मदत मागू शकते किंवा आपण तिला काय मदत करू शकतो, तर हे अशा प्रकारे आशा तिला आधार द्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला आहे दुसरा प्रश्न, जर सुलेखा कायदेशीर कारवाई करू इच्छित असेल तर ती कोणत्या कायद्याच्या अंतर्गत कारवाई करू शकते? तर दोन हजार पाचमध्ये एक कायदा आला, घरगुती हिंसाचारापासून महिला सुरक्षेचा कायदा. तर काय त्या कायद्याअंतर्गत ती स्वतःला म्हणजे स्वतःची ती सुरक्षा करू शकते, त्या ती दाद मागू शकते न्यायालयामध्ये. नंतर आहे, सुलेखा ही कुठल्या कारणामुळे वारंवार आजारी राहत होती? तर तिला जो आहार आहे तो अपुरा मिळत होता आणि त्यामुळेच तिचा तो रक्तक्षय तिला झालेला होता आहे, त्यामुळे ती वारंवार आजारी पडत होती. कारण आपण जनरली पाहतो की एक गरोदर मातेला कमीत कमी चार वेळा तरी आहार घ्यायला पाहिजे होता, पण तो आहार तिला मिळत नव्हता आणि त्यातच तिला शेतात काम पण करावं लागायचं आणि तिला रक्तक्षय झाला होता, त्यामुळे ती वारंवार आजारी पडत होती. त्यानंतर आहे, सुलेखावर झालेला अत्याचार हा कुठल्या प्रकारात मोडतो? तर हा जो अत्याचार आहे शारीरिक आणि भावनात्मक हिंसाचार यामध्ये हा आजार मोडतो. तर आपण एच बी एन सीचं ट्रेनिंग घेताना आपल्याला हा जो केस स्टडीचा जे पाठ आहे, म्हणजे ट्रेनिंगमध्ये जेव्हा आपल्याला शिकवल्या जाते, तर हा एक हिंसाचार अत्याचार आहे, हा आपल्याला एक वेगळा धडा आहे आणि त्याच्यावर आपल्याला हे सर्व शिकवलेलं आहे. आणि मग एक प्रश्न आहे आपल्याला की या अशा स्थितीत खालील चौकट पूर्ण करा. तर हे आपल्याला त्या ट्रेनिंगमध्ये शिकवलं जातं की या अशी जर केस स्टडी असेल तर त्या केस स्टडीतून आपल्याला एक चौकट पूर्ण करायची आहे. घटना काय घडलेली आहे, त्या घटनामध्ये कोण कोण आहे, पीडित आहे कोण, दोषी कोण आहे, त्यांचे नातेसंबंध काय आहे, ती कुठं घडली, वेळ कोणती होती आणि त्या घटनेचे परिणाम कोणाकोणावर झाले, पीडितावर झाले, दोषीवर झाले आणि तो कोणत्या प्रकारचा हिंसाचार होता. तर हे घटना आपल्याला या चौकटीत पूर्ण करायची आहे. तर सर्वात आपल्याला आधी घटना घ्यायची. तर घटना काय होती? तर घटना होती की एक सुलेखा नावाची स्त्री आहे आणि ती गर्भावस्थेच्या काळामध्ये तिला पुरेसे जेवण मिळालं नाही, तिला आरोग्याच्या सोयीपासून वंचित ठेवण्यात आलं ठेवण्यात आले, तिला लाथे मारण्यात आलं, तिच्या तोंडात मारण्यात आलं, तिला शिव्या देण्यात आल्या, म्हणजे तिच्यावर जो अन्याय आहे तो झाला. ही एक घटना आहे. त्याच्यानंतर वय आपल्याला बघायचं आहे पीडित आणि दोषी. ते ज्यावेळेस पीडितावर अन्याय झाला त्यावेळेस ती अठरा वर्षाची होती, म्हणजे तिचं लग्न सोळा वर्षाचं झालं होतं आणि तिला त्याच्या आधी एक मुलगा होता आणि हे तिचं दुसरं गरोदरपण होतं आणि ती पीडित त्यावेळेस अठरा वर्षाची होती. त्याच्यानंतर दोषी आहे तिचा पती, त्यांचे वय होते चोवीस वर्ष आणि त्यांचे नाते होते पती पत्नी. तर जे आहे पती त्याने तो दोषी आहे आणि जी पीडित आहे ती पत्नी आहे. आणि स्थान स्थान म्हणजे हे सर्व जे घटना आहे, जो अत्याचार झालेला आहे लग्नापासून तर आत्तापर्यंत तिच्यावर, तो त्यांच्या घरातच झालेला आहे. आणि वेळ म्हणजे या अत्याचाराची वेळ काय आहे हे सुद्धा आपल्याला बघायचं आहे. तर लग्नापासून तिच्या लग्नापर्यंत म्हणजे आत्तापर्यंत. आणि त्या जो अत्याचार झाला त्या अत्याचाराचे त्या पीडितावर आणि दोषीवर दोघांवर पण काय परिणाम झाले तर हे सुद्धा आपल्याला बघायचं आहे. तर पीडितावर काय काय परिणाम झाले, तर तिचं लवकर लग्न झालं, लवकर लग्न, गर्भधारणा लवकर, गर्भपात, जेवण न मिळणे, कमी रक्त, जखम, मानसिक आणि भावनात्मक आधार आघात. तर हे जे तिच्यावर जो अन्याय झाला, अत्याचार झाला, त्यामध्ये तिच्यावर काय काय परिणाम झाला, तर तिचा लवकर लग्न झाल्यामुळे तिचं लवकरच गर्भधारणा झाली आणि गर्भधारणा झाली, एक मूल झालं, दुसरा गर्भपात झाला आणि तिच्या आरोग्याची काळजी घेतली नाही. तिला गर्भ गर्भधारणेमध्येच शेतात कामावर जायला लागायचं आणि ते काम करत असताना तिला जो आहार पाहिजे होता, जो जे तिची काळजी घ्यायला पाहिजे ती घेतल्या गेली नाही. जे तिला कमी जेवण, त्यामुळे तिला कमी रक्त होतं तिच्या शरीरामध्ये आणि तिला मारल्यामुळे तिला जखम झाली आणि जे भावनात्मक आधार तिला पाहिजे होता तो आघात तिच्या मनावर झाला, मानसिक आणि भावनात्मक. आणि दोष दोषी तर दोषी म्हणजे यामध्ये मुलाचा मृत्यू झाला. दोषीवर काय परिणाम झाला म्हणजे त्याचा त्याने मारल्यामुळे त्या जी सुलेखा आहे तिचा गर्भपात झाला आणि मुलाचा मृत्यू झाला. आणि अन्यमध्ये तर ही एक भ्रूण हत्या झाली, म्हणजे गर्भातल्या गर्भात भ्रूण हत्या झाली. आणि हिंसाचाराचा प्रकार तर यामध्ये हा शारीरिक, लैंगिक आणि भावनात्मक हिंसाचार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ही चौकट पूर्ण करायची आहे. तर वेगवेगळ्या केस स्टडीमध्ये वेगवेगळी चौकट आपल्याला पूर्ण करायची असते. तर आजही या केस स्टडीमध्ये ही चौकट आपल्याला पूर्ण करायची आहे. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ इथे आपण संपवत आहोत आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. परत भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार आणि बाय बाय.